तळमेळ यांच्यामध्ये नाही.
एकूण सव्वा पाच हजार पाकिस्तानी नागरिकांपैकी एकशे सात पाकिस्तानी नागरिक हे बेपत्ता झालेले आहेत. ते सांगू शकणार नाही, तर ते भेटू शकणार नाही. त्यामुळे हे बेपत्ता झालेले नागरिक हे अतिरेकी होण्यासाठी गेलेले आहेत का, ह्याचा शोध महाराष्ट्र सरकारच्या सर्व ग- पोलीस यंत्रणांनी घेण्याची आवश्यकता आहे. आणि दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्रातल्या जनतेचं की एकशे एक दोन तीन नव्हे तर एकशे सात पाकिस्तानी येतात आणि ते बेपत्ता होतात. आणि जर आत्ता प गृहमंत्री महोदयांनी, केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी आदेश दिल्यानंतर ह्या पाकिस्तान्यांचा शोध चालू झालेला आहे. आणि ह्या जर घटना घडली नसती तर अजून शेकडोनी पाकिस्तानी आले असते आणि गायब झाले असते, बेपत्ता झाले असते. आणि ते नंतर सव्वीस अकरासारखी दुर्घटना म्हणा किंवा कालचा पहलगाममधला तो म, दहशतवादी हल्ला म्हणा, अशा घटना घडायला कारणीभूत अतिरेकी जेवढे आहेत तेवढे या भा केंद्र आणि राज्य शासनाची गुप्तचर यंत्रणा सुद्धा तेवढीच कारणीभूत आहे.